शेतकरी बांधवांनो, पायरीला ही कीड खरंच म्हणजे त्याचं नियंत्रण करणं आवश्यक आहे का, तर त्याचं मी दाखवेन. आता इथं ही सगळे जर पानं आपण बघितले, इवन इकडं सगळीकडं हे सगळं जे पाहिलं इकडचं, तर या ठिकाणी हा जो काही सगळा पिवळसरपणा आलेला आहे ना, त्याचं प्रमुख कारण जे काही असेल तर <clears throat> या ठिकाणी जे आहे ते पायरीलाचा आउटब्रेक झालेला होता आणि त्याच्यामुळे हे सगळे पानं जे आहे ते अशा पद्धतीनं वाळून गेले. आता ही जर व्हरायटी आपण पाहिली तर ही व्हरायटी आहे फुले ऊस 15006 या नावाची. तर जसं आपण याच्या आधी सांगितलं होतं की हे कांडी किडीला थोड्या प्रमाणामध्ये बळी पडते आणि ते बळी पडू नये त्याच्या अनुषंगाने जे आहे ते आपण काय करायला पाहिजे ह्याच्यामध्ये, तर आपण प्रत्येक खताच्या डोसामध्ये फर्टेरा जो आहे तो घ्यायला पाहिजे किंवा कोराजनची आळवणी किंवा फवारणीसुद्धा काही टप्प्यामध्ये जे आहे ते आपण करायला पाहिजे. आता मेजर मी हे दाखवतो तुम्हाला, हो का, हे बघा इथं हे जे दिसतोय ना हा पायरेला आहे आणि ह्या पायरीलाचा जो आहे तो प्रादुर्भाव झाल्यामुळं आपल्या ऊस पिकाचं जे आहे ते अशा पद्धतीनं पूर्णपणे नुकसान होतं, हे सगळे पानं वाळून जातात. तर ह्या पायरीलाचा आउटब्रेक कसं ओळखायचा, तर ओळखण्याची म्हणजे ओळखायचं किंवा नियंत्रणाच्या उपाययोजना करायची हे कसं ठरवायचं, तर हे ठरवण्यासाठी प्रतिपान 3 ते 5 प्रौढ कीटक या पद्धतीनं जर आपल्याला हे दिसले तर समजून जायचं की आता आपल्याला फवारणी करावं लागेल.
15006 म्हणतात का? कुठून आलं होतं हे बेणं?
आता मी आणखीन परत दाखवीन, इथं जर आपण बघितलं झूम करून तर ह्याच्यामध्ये जे आहे ते इथं सुद्धा तो पायरीलाचा जो आहे तो प्रौढ तिथं वर दिसत आहे 2-4 ठिकाणी.
असं आहे का? भेट कुठं होईल आता?
ओके, ह्याच्यासाठी व्यवस्थापनासाठी पायरीलाच्या आपण क्लोरोपायरीफॉस जे आहे ते आपण फवारणी करायला पाहिजे. अहो का इथं सुद्धा हा पायरीला आपल्याला दिसतोय.
बघू लागलो आमच्या ऊस विकास अधिकारी आणले होते आम्ही.
हा कीटक जो आहे तो आपल्याला नियंत्रण ह्याचं करायचं असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे, तर <clears throat> ड्रोनच्या साहाय्यानं एक किमान 350 मिली प्लस जे आहे ते आपण 10 लिटर पाण्यामध्ये क्लोरोपायरीफॉस किंवा हमला जे आहे ते फवारायला पाहिजे.
नाही, काय गरज नाही, जात ती नाही म्हणाले, दुसरी जात म्हणाले. हा, ती नाही म्हणाले, ती जात